ग्रामीण भागासाठी वरदान ठरणाऱ्या पोलीस पेट्रोलिंग बुलेट बाईक्स धूळ खात भंगार अवस्थेत पडून असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. एकीकडे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून यासाठी पालघर पोलीस दलाला नवनवीन वाहने मिळत असताना दुसरीकडे लोकप्रतिनिधी व दानशूर यांनी दिलेल्या पेट्रोलिंग बाईक्स गेल्या अनेक वर्षांपासून धूळ खात पडल्या आहेत. लाखो रुपये खर्च करून जनतेच्या सेवेसाठी दिलेल्या या बुलेट पेट्रोलिंग बाईक्स BS 6 प्रणालीच्या नसल्याने त्यांना परिवहन विभागाची परवानगी नाही, म्हणून त्या तशाच पडून असून मरणावस्थेला टेकल्या आहेत. आता या बाईकची दुरावस्था झाली असून इंजिनसह टायर व इतर पार्ट पूर्णपणे गंजलेले आहेत. त्यामुळे या बाईक्स भंगारात टाकण्याच्या लायकीच्या बनल्या आहेत. या पेट्रोलिंग बाईक्स ग्रामीण भागासाठी वरदान ठरले असत्या, मात्र सरकारी लाल भीती कारभारात त्या अडकल्या आहेत. BS 6 ही प्रणाली सुरू असताना त्यावेळी BS 4 व BS 5 ही प्रणाली असलेल्या या बाईक्स जिल्हा पोलिसांनी का स्वीकारल्या, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. पोलीस प्रशासनासह RTO विभागाच्या हलगर्जीपणामुळे जनतेच्या सेवेसाठी लाखो रुपये खर्चून घेतलेल्या या बाईक्स भंगार अवस्थेत सापडल्याने या पैशाचा चुराडा झाल्याचे एकंदरीत दिसून येत आहे.